बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
अचानक मध्यरात्री आमदार क्षीरसागर यांच्याकडून रस्त्याच्या कामाची पाहणी, अनुपस्थित अधिकारी आणि ठेकेदार यांना सुनावले खडे बोल. कोल्हापुरातील रस्त्यावरून गेले काही दिवस नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. निधी मंजूर करण्याचे काम लोकप्रतिनिधींचे, पण रस्ते सुस्थितीत ठेवण्याचे काम पालिका अधिकारी आणि ठेकेदारांचे. असे असताना पालकमंत्री, आमदार, खासदार शहरातील रस्त्यांच्या दुरावस्थेवर आक्रमक भूमिका घेत असल्याचे पाहावयास मिळत असतानाही महापालिका अधिकाऱ्यांना याचे गांभीर्य आहे की नाही, असा सवाल नागरिकांमधून व्यक्त केला जात आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली कोल्हापूर महानगरपालिकेत आठवड्यापूर्वी झालेल्या बैठकीत रस्त्याची गुणवत्ता, दर्जा योग्य असण्यासाठी रस्त्याचे काम सुरू असताना जबाबदार अधिकारी आणि ठेकेदार उपस्थितीत असणे अनिवार्य आहे, अशा सूचना आमदार राजेश क्षीरसागर यांनी पालिका अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. त्यानुसार शहरात प्रमुख रस्त्याच्या कामास सुरुवात करण्यात आली आहे. काल मध्यरात्री अचानक आमदार राजेश क्षीरसागर यांनी दसरा चौक ते स्वयंभू गणेश मंदिर लक्ष्मीपुरी या सुरू असलेल्या रस्त्याच्या कामास भेट दिली. पण दिलेल्या सूचनेनुसार अधिकारी आणि प्रमुख ठेकेदार या ठिकाणी अनुपस्थित असल्याचे आमदार राजेश क्षीरसागर यांच्या निदर्शनास आल्यानंतर आमदार क्षीरसागर यांनी तात्काळ संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांशी संपर्क साधून त्यांना खडे बोल सुनावले. शहरातील रस्त्याचा दर्जा टिकवण्याची जबाबदारी प्रशासन आणि ठेकेदाराची असल्याचे सांगत त्यांनी यापुढे रस्त्याच्या कामात कोणतीही हयगय खपवून घेतली जाणार नाही, अधिकाऱ्यांनी उपस्थित राहून ठेकेदारांकडून दर्जेदार काम करून घ्यावे, अशा सक्त सूचना यावेळी त्यांनी दिल्या. आमदार राजेश क्षीरसागर यांच्या या अचानक भेटीची चर्चा शहरात असून आमदार क्षीरसागर यांच्या कार्यशैलीबद्दल समाधान व्यक्त केले जात आहे.